बहीण योजना ही शासनाची अतिशय फ्लॅगशिप योजना <clears throat> नुकतीच सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत जवळपास जिल्ह्यामध्ये 26,000च्या वर अप्लिकेशन ऑफलाईन आणि ऑनलाईन आपल्याकडे महिलांनी दिलेले आहेत. आताच या योजनेमध्ये ॲप आणि आता सोबत त्याचं URLसुद्धा, पोर्टलसुद्धा आता उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळं आता प्रत्येक महिलेंना आपला अर्ज हा त्यांच्या मोबाईलमधून आणि आपल्या CSC सेंटरमधून देखील ऑनलाईन भरता येण्यासारखा आहे. या योजनेमध्ये जे काही अटी शर्ती आहेत, त्या अटी शर्तीमध्ये 1500 रुपये दरमहा उत्पन्न शासनाकडून मिळणाऱ्या महिलांना फक्त अपात्र करण्यात आलेलं आहे आणि घरामधील सर्व विधवा, परित्यक्ता, अविवाहित महिलापैकी एक महिला अशा पद्धतीने या योजनेचं स्वरूप राहणार आहे. त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्यातील आता ग्राम पातळीवरती देखील आपण एक ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या स्तरीय समितीमध्ये त्याच्या अंगणवाडी सेविका ही त्याची सदस्य सचिव आहे आणि ग्रामसेवक हे त्याचे संयोजक राहणार आहे आणि ग्रामपातळीवरचे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, ग्रामरोजगार सेवक आणि ग्रामपातळीवरचे सर्व कर्मचारी हे या योजनेमध्ये या ग्रामस्तरीय समितीमध्ये राहतील. जे काही अर्ज आपल्या गावामध्ये ग्रामपातळीवरती तयार होतील, जमा होतील, त्या सगळ्या अर्जांची एक यादी करून घेऊन ती दर शनिवारी पब्लिश करण्याच्यासाठीच्या सूचना शासनाच्या आहेत. आणि मग त्या यादीवरती काही कुणाचे आक्षेप असेल किंवा कोणाचे काही कागदपत्र कमी जास्त असतील, त्याच्यात ती पूर्ण करून घेऊन निर्दोष असलेली यादी अपलोड करण्याच्यासाठी शासनाकडे ते सगळे फॉर्म गोळा होतील आणि मग ते फॉर्म आपण अपलोड करून घेणार आहोत. ग्राम पातळीवरती, नंतर तालुका पातळीवरती आपले CDPO त्याचं नियंत्रण करतायत आणि जिल्हा पातळीवरती आपले महिला बालविकास अधिकारी हे त्याच्यावरती नियंत्रण करतायत. आणि ह्या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सर्व महिला या योजनेमध्ये समाविष्ट होत आहेत. सर्व गाव पातळीवरती त्याचे प्रचार प्रसिद्धीचं कामकाज देखील आपण सुरू केलेलं आहे. त्यातून खूप लोकांच्या अशा तक्रारी होत्या की मोठ्या प्रमाणावर त्याचे जास्त पैसे ते घेत आहेत, परंतु शासनानं याच्या संदर्भात त्यांना 50 रुपये प्रति अर्जाच्या अनुषंगाने त्यांना लिमिट घालून दिलेली आहे. परंतु या व्यतिरिक्त जर का कुठल्याही CSC सेंटरवरती किंवा कुठल्याही केंद्रावरती जास्त पैसे घेऊन जर का लोकांचा अर्ज भरून घेण्याचं काम होत असेल, तर तशी तक्रार प्राप्त झाली तर त्याच्यामध्ये ताबडतोब ते CSC केंद्र रद्द करण्याच्या अनुषंगाने शासनाच्या सूचना आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही एक CSC केंद्र खंडाळ्याचं रद्द पण केलेलं आहे.
सर, भूकंपाच्या संदर्भातला.